बिग बॉस मराठीच्या घरात रांगडे गडी कमी माजोरडे गडी म्हणून समोर आलेले वैभव आणि अरबाज यांचा माज अखेर सूरजने उतरवला आहे. ज्याला सगळेजण कधी याला सूर गवसणार किंवा कच्चा लिंबू समजत होते त्याने अरबाजच्या कानशिलात लगावली आहे. होय, हे खरं आहे. कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये सूरजला कच्चा लिंबू ठरवत घरातल्यांनी फक्त एक फ्रेंच फ्राईज दिलं. यावेळी सगळ्याच घरातल्यांवर टीका करण्यात आली, पण त्यानंतर सूरज आपला रौद्ररूप धारण करून सगळ्यांसमोर आला. सूरजने जान्हवीकडचे सगळे फ्राईज काढून घेतले आणि उडवून लावले. यावेळी वैभव त्याच्या अंगावर धावून आला. याआधीही वैभवने त्याचं मुंडकं छाटण्याची धमकी त्याला दिली होती, पण सूरजनं न भ्याता त्याला भिडला आणि मग काय, तो अरबाजवर पण चढला. त्याने अरबाजला कान फटवली. आता बिग बॉस सूरजवर कारवाई करणार की त्याला कॅप्टन्सी देऊन सेफ करणार, यासाठी आपल्याला बिग बॉस मराठीच रात्री नऊ वाजता लाईव्ह colors marathi आणि jio cinemaवर पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं, बिग बॉसने सूरजवर कारवाई करावी की त्याला कॅप्टन्सी देऊन सेफ करावं, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.